तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे कोणकोणत्या भागामध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या पट्ट्यामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आजच्या दरम्यान. आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस आणि तीस जून दोन हजार चोवीसचा मी अंदाज सांगणार आहे आणि पुढच्या दोन तीन दिवसापासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, पुढच्या दोन तीन दिवसामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. कोकणामधील पुढचे तीन ते चार दिवस आणि अति मुसळधार पाऊस पडणार आहे. दक्षिण कोकणमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जास्त दिसत आहे. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये दोन ते तीन दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तीस जून ते दोन जुलैपर्यंत कोकणामधील काही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुणे जिल्हा घाट प्रदेशाला पुढचे पाच दिवस येलो अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होऊ शकतो, हवा वादळीसह. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह, ढगाळ वातावरणासह आणि सऱ्यांच्या वारासह जास्त मोड मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. Bye bye.